तुमच्यासारखे 56 आले आणि गेले, मी एक महिला आहे, मी पदर खोचून मैदानात उभी राहिले तर तुम्हाला पराभूत करेन, मी जलील यांना घाबरणारी नाहीये. आता मी हे वाक्य बोलल्यानंतर हे वाक्य नवनीत राणांचं असेल हे तुम्ही ओळखलंच असेल, कारण इतकी तडफदार विधानं करणाऱ्या नवनीत राणाच असतील. शिवाय त्यांचं आणि MIM पक्षाचं लोकसभेपासून जे वाद सुरू आहेत ते सगळ्यांनाच माहिती आहे. बरं, आता व्हिडिओ बनवायचं कारण काय, तर राणांनी जलील यांना थेट आव्हान दिले Amravati त लढण्याचं आणि भाकीत पण केलंय की जलील संभाजीनगरमधून यंदा पडतील असं. त्यामुळं खरंच या दोन्ही नेत्यांमध्ये पुन्हा खासदार होण्याची शक्यता किती आहे, कोण किती पॉवरफुल आहे याबद्दलच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. पहिला हा वाद कुठून सुरू झाला हे जाणून घेऊयात. लोकसभेत बोलत असताना MIM पक्षाचे अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी यांनी आम्हाला पुरुषोत्तम राम यांचा आदर आहे, पण नथुराम गोडसेंना आम्ही मानत नाही असं म्हणलं होतं. आणि यालाच उत्तर देताना राणा संसदेतच म्हणाल्या की देशात राहायचं असेल तर जय श्रीराम म्हणावंच लागेल. त्यानंतर MIMचे खासदार इम्तियाज जलील यांनी राणा यांच्यावर टीका केली होती. त्यावेळी नवनीत राणांनी MIMच्या नादी लागू नये असं जलील म्हणाले होते. आणि यालाच उत्तर देताना काल परवाच राणा म्हणाल्या की हिंमत असेल तर त्यांनी Amravati मध्ये येऊन माझ्या विरोधात निवडणूक लढवावी, मला पराभूत करून दाखवावं. जलील यांनी माझ्या विरोधात निवडणूक लढवली नाही तर ते छत्रपती संभाजीनगरमध्ये कसं निवडून येतील ते मी बघते. याला आता जलील यांनी देखील उत्तर देताना आम्ही नवनीत राणा यांच्याकडे जास्त लक्ष देत नाही असं स्पष्ट केलं. पण आता या दोघांची ताकद काय आहे आणि येत्या निवडणुकीत काय होऊ शकतं हे देखील पाहूयात. तर बघा, आता MIMनं प्रचाराला सुरुवात केली आहे. आंबेडकरांच्या अकोल्यात सभा झाल्यानंतर लवकरच Amravati मध्ये MIMची सभा होणार आहे. आता आपण जरा Amravati च्या लोकसभेचं गणित इथं समजून घेऊयात. आता हा जो मतदारसंघ आहे तो 2009 पासून अनुसूचित जमातीमध्ये येतो. 1999 आणि 2004च्या निवडणुकीत या मतदारसंघावर शिवसेनेनं आपला भगवा फडकवलेला होताच. 2009ला आनंदराव अडसूळ हे तेथील खासदार झाले. पण 2014ला त्यांच्या विरोधात बडनेराचे आमदार रवी राणा यांनी त्यांच्या पत्नी नवनीत राणा यांना या निवडणुकीत उतरवण्याचा निर्णय जाहीर केला. आणि त्यावेळी पहिल्यांदा राष्ट्रवादी काँग्रेससाठी सुटलेल्या Amravati च्या जागेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार म्हणून नवनीत राणा या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या. त्यावेळी नवनीत राणा या अनुसूचित जातीच्या नाहीत, त्यांच्या जातीचं प्रमाणपत्र खोटं आहे असा आरोप करत आनंदराव अडसूळ थेट न्यायालयात पोहोचले होते. 2014ची निवडणूक अडसूळ जिंकले.
पण 2019ला मात्र सगळंच बदललं. 2019च्या निवडणुकीत नवनीत राणा या अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात उतरल्या होत्या. मात्र काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांनी त्यांना आपला पाठिंबा जाहीर केला होता आणि त्या त्यावेळी निवडून आल्या आणि त्या खासदार झाल्या. आता MIMचं गणित काय आहे ते देखील पाहूयात. तर बघा, या मतदारसंघाकडे पाहायला गेल्यास राणा भाजपचं गुणगान गात असल्या तरी देखील Amravati लोकसभा मतदारसंघात Amravati, बडनेरा, तिवसा, दर्यापूर, अचलपूर आणि मेळघाट असे 6 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि यापैकी एकाही मतदारसंघात भाजपचा आमदार नाहीये. काँग्रेसचं या ठिकाणी वर्चस्व दिसून येतं. एकूण 3 की 4 आमदार तिथे काँग्रेसचे आहेत. आता जो तिथला मुस्लिम मतदार आहे तो काँग्रेसची पारंपरिक वोट बँक आहे. 2019 मध्ये 19% मतं ही मुस्लिम समाजाची होती. हा, पण सध्या झालेल्या महाराष्ट्रातील घडामोडीमुळे मतदार आता तिसऱ्या एखाद्या पक्षाला संधी देण्याचा विचार करतोय. शिवाय गेल्या 5 वर्षात नवनीत राणांनी काय कामगिरी केली हे देखील पाहावं लागणार आहे. हनुमानाचा जप त्यांना यंदा पावेल का हे पाहणं देखील गरजेचं आहे. आणि अशात जर MIMनं तिथं उमेदवार दिला तर मुस्लिम मतांसह थोडीफार अनुसूचित मतं MIM कडे जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि हा MIMचा विजय जरी नाही झाला तरी मतं खाण्याचं महत्त्वाचं काम MIM Amravati मध्ये करू शकतो, ज्यामुळे कोणत्याही उमेदवाराला Amravati त ही निवडणूक लढणं आणि ती जिंकणं जड जाईल. त्यात ही वंचितनं इथं लढण्याचा निर्णय घेतल्यास सगळं गणितच वेगळं असू शकतं. त्यामुळे राणांचं हे जे चॅलेंज आहे ते स्वीकारून MIMनं उमेदवार दिला तर काय होईल हे पाहावं लागणार आहे. दरम्यान यावर तुम्हाला काय वाटतं? यावेळी नवनीत राणा Amravati च्या खासदार पुन्हा बनतील का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.